नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कसे आहेत आपल्या शेळ्या? शेळी आता रवत करत आहे. यांना आपण रानातील गवत बांधलेलं आहे, खात आहेत छान पद्धतीनं. कसे आहेत गावरान आपली बोकड? आज आमच्याकडे रात्री खूप पाऊस झाला, भरपूर झाला पाऊस, जोरजोरात. वीज आणि पाऊस दोन्ही पण होतं. विजांचा कडकडाट, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला रात्रीचा. आता दिवसाचा उघडलेला आहे, दिवसाचा पाऊस अजिबात नाही. पाहू शकता सर्वीकडं असं मोकळं आभाळ झालेलं गत झालेलं आहे, थोडं सुट्टं सुट्टं. पाऊस थांबलेला आहे आत्ता दिवसाचा, तर काय पाऊस येत नाही. तुमच्याकडे कसं वातावरण आहे आत्ता सध्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या सातारा गोट फार्मला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. शेळी पालनाबरोबर असं कुक्कुटपालन पण थोड्याफार कोंबड्या का होईना आपल्याकडे असायला हव्यात, कारण आपल्या शेडमधील स्वच्छतामध्ये त्यांचाही सहभाग असतोच. कोंबड्यांमुळे आपल्या गोठ्यातील पिसवा, गोचीड वगैरे यांचं प्रमाण थोडं कमी असतं. शेळ्या पण आपल्या निरोगी राहतात. जास्त प्रमाणात नाहीत पाहिजेत, जास्त असल्या की मग त्यांच्या आपण जिथं त्यांना आपण चारा टाकतो त्या ठिकाणी विष्ठा वगैरे करतात जास्त कोंबड्या असल्या की प्रमाणात, त्यामुळे जास्त पण नाहीत पाहिजेत. चार पाच जरी आपल्या ह्या एका गुंठ्यासाठी सात आठ दहापर्यंत कोंबड्या असल्या तरी भरपूर झाल्या. जास्त प्रमाणात असल्या की मग त्यांचं प्रमाण खूप होणार, त्यांच्या चाऱ्यामध्ये घाण करणार. आपल्याकडे पण चार पाचच कोंबड्या आहेत आत्ता सध्या तर. तुम्ही कसं नियोजन करता नक्की कमेंटमध्ये सांगा.
इकडं आपलं स्वच्छता करायचं काम चालू आहे आता थोडं थोडं. हे आपल्या इथं घास वाढलेला होता पावसामुळे, पाऊस खूप कंटिन्यू पाऊस चालू होता, त्यामुळे स्वच्छता करायला काही वेळ भेटला नाही. असं गावरान कोंबडे, गावरान कोंबडा पाहिजेच. त्यांना आता आपण कटिंग केलेला सुपर नेपेर घास टाकूया थोडा. हे पहा आपण कसं सुपर नेपेर टाकलेलं आहे कट करून घास, छान पद्धतीने खातात. असं कांड्या कांड्या पण खातात शेळ्या आपल्या. तुम्ही पण असंच नियोजन करा, थोडं सुपर नेपेर, थोडी तुती. झाडपाला पण आपल्या शेळ्यांना खूप दिवस झाले नाही आहे, पंधरा वीस दिवस झाले, तरीसुद्धा आपल्या शेळ्या व्यवस्थित आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सातारा गोट फार्मला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.